आमदार योगेश टिळेकर यांचे मामा सतीश वाघ यांच्या हत्येमागे मामी मोहिनी वाघ असल्याचं उघड झालं आहे. सतीश वाघ यांची हत्या पत्नी मोहिनी वाघ यांनी सुपारी देऊन घडवून आणल्याचं पोलीस तपासात निष्पन्न झालं आहे. मुलाच्या मित्रासोबत असलेल्या अनैतिक संबंधातून आणि त्याच्याच साथीने मोहिनी यांनी नवऱ्याचा काटा काढलाय. नऊ डिसेंबरला राहत्या घरातून अपहरण करून खून करण्यात आला आहे. अनैतिक संबंधातून सतीश वाघ यांचा खून झाल्यानंतर पुणे पोलिसांनी मोहिनीला अटक केली आहे. तेवीस वर्षापूर्वी जावळकर दाम्पत्य त्यांचा नऊ वर्षाचा मुलगा अक्षय याला घेऊन पुण्यात आले. सतीश वाघ यांच्या घरी ते भाडेकरू म्हणून राहत होते. सतीश आणि मोहिनी यांचा मुलगा अक्षयच्या वयात असल्यानं दोघांमध्ये मैत्री झाली. ही मैत्री झाल्यामुळे अक्षयचे घरी येणे जाणे सुरू होते. दोन हजार तेरा साली जेव्हा अक्षय एकवीस वर्षाचा झाला तेव्हा मोहिनी यांचे वय सदतीस वर्ष होते. या दोघांमध्ये अनैतिक संबंध निर्माण झाले. पण ही गोष्ट फार काही लपून राहिली नाही. सतीश वाघ यांना मोहिनी आणि अक्षय यांच्यातील अनैतिक संबंध कळाले. दोन हजार सोळा साली अक्षयने सिव्हिल इंजिनिअरिंगचे शिक्षण पूर्ण केले. तेव्हा त्याच्या आईवडिलांनी त्याचं लग्न लावून देण्याचं ठरवलं. अक्षयचं लग्न झाल्यानंतरही अक्षय आणि मोहिनीचे अफेअर सुरू होते. याच कारणामुळे अनेक वर्षे अक्षय, मोहिनी आणि सतीश यांच्यात वाद होत होता. याचाच राग होत असल्याने सतीश यांनी मोहिनीला मारहाण देखील केली. याच जाचाला कंटाळून मोहिनी यांनी सतीश यांना कायमचं बाजूला करायचं ठरवलं. सतीश यांना कायमचं बाजूला केल्यानं प्रेमसंबंध चालू राहतील आणि आर्थिक व्यवहारसुद्धा आपल्या ताब्यात येतील असं त्यांना वाटत होतं. मात्र गुन्हा हा फार काळ काही लपून राहत नाही. अक्षयला पाच लाखांची सुपारी देऊन मोहिनी यांनी सतीश वाघ यांना खून करण्याचा प्लॅन रचला. नऊ डिसेंबर रोजी सतीश वाघ मॉर्निंग वॉकसाठी गेले. अक्षय आणि त्याच्या गँगनं सतीश यांना आधी अपहरण केलं, नंतर त्यांच्यावर तब्बल सत्तर वार करून त्यांचा खून केला.